शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
समृद्धीवर पुन्हा भीषण अपघात, 7 ठार तर चौघे जखमी. बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेवर स्विफ्ट डिझायर व इर्टिगा कार समोर धडकल्या. समृद्धी महामार्गावर पुन्हा एक भीषण अपघात होऊन 7 जणांचा बळी गेला आहे, तर 4 जण जबर जखमी झाले आहेत. या महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे समृद्धीवरील अपघाताची मालिका रोखणार कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. काल 29 जूनच्या मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या दरम्यान इर्टिगा व स्विफ्ट कारमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दोन्ही वाहनातील 7 जण ठार तर 4 जण गंभीर झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हा अपघात बुलढाणा जिल्ह्याच्या मराठवाडाजवळील सीमेवर कडवंची गावाजवळ चॅनल नंबर 351 वर झाला आहे. MH 12 MF 1856 नंबरची स्विफ्ट डिझायर व MH 47 BP 5478 क्रमांकाच्या इर्टिगा यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. धडक एवढी भीषण होती की या अपघातात इर्टिगामधील फैयाज मंसुरी, फजल शकील मंसुरी, अल्ताफ मंसुरी यांचा जागीच मृत्यू झाला, तर स्विफ्ट डिझायरमधील प्रदीप मिसाळ व इतर दोघे मृत्यू पावले आहेत. ते देऊळगाव राजा तालुक्यातील पिंपळगाव बुद्रुक येथील रहिवासी असल्याचे समजते. घटनास्थळी जालना येथील पोलीस निरीक्षक उनवणे व संबंधित पोलीस स्टेशनचे कर्मचारी उपस्थित होते. अपघातातील वस्तू, मोबाईल व पैसे त्यांच्या ताब्यात देण्यात आले.